नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. नात्यास नाव आपुल्या
Vira Foundation यांच्या वतीने त्यांचे सन्माननीय अध्यक्ष वडस्कर साहेब यांचं मनपूर्वक या मातोश्री वृद्धाश्रमाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्यांच्या मातोश्री उषाताई वडस्कर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि आज त्यांनी एक आगळा वेगळा प्रोग्राम आपल्या मातोश्री वृद्धाश्रम आदासा या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. आणि आपण बरेच प्रोग्राम या ठिकाणी पाहतो आहे, त्यामध्ये मला हा थोडासा अगदी वेगळा या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. आपल्या सर्वांना या ठिकाणी सन्मानाने बसवून आपल्याकरता काही मेडिसिन, त्यासोबतच काही शाल आहे, ज्या दैनंदिन लागणाऱ्या वस्तू आहेत त्या देखील त्यांनी आपल्या सर्वांसाठी त्यांनी या ठिकाणी व्यवस्था करून दिली.
बंधात बांधलेला, बंधात
हे आमचं प्रेमाचं पांघरून. हं?
मंजुळाचा स्वर मेघ मंजुळाचा बरसे दिशात दाही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. नात्यास नाव आपुल्या.
गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा. मंजिल की जयाची तारांगणात राही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही, नात्यास नाव आपुल्या.